होते आता त्याचा फिजिकल टेस्ट मैदान चाचणी एकोणीस तारीख पासून एकोणीस जून पासून सुरू होणार आहे जालना मध्ये आपल्याकडे एकूण छे हजार नऊशे अठ्याहत्तर एवढे व्हॅलिड अर्ज प्राप्त झालेले आहे आणि त्यामध्ये टोटल एक दोन कॉन्स्टेबल आणि तेवीस ड्रायव्हर असे एक पंचवीस जागा आपल्याकडे आहेत तर त्यासाठी ही भरती एकोणीस तारीखपासून सुरू करणार आहे दिल्ली ऑन अँड एव्हरेज आठशे कॅन्डिडेट आपण घेणार आहोत त्यासाठी त्या सर्व कॅन्डिडेट्सला सूचना त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईल आणि ईमेलद्वारा दिलेली आहे आम्ही पण त्याला सगळा तो जो डेलीचा चाल आहे तो जालना पोलीसची वेबसाईटवर पण उपलब्ध राहणार आहे ऑलरेडी पोलीस रिक्रूटमेंट टू झिरो टू फोर डॉट एम महा एम आय टी एम ए एन जी आय टी हा आय टी डॉट ओ आर या वेबसाईटवर तर ऑलरेडी सेंट्रली उपलब्ध आहे हा ते एकोणीसपासून सुरू होणार आहे त्यामध्ये सर्व कॅन्डिडेट्सला दा जाहीर आवान आहे की आपण वेळाच पोचा अर्ली मॉर्निंग फोर थर्टी एम साडेचार वाजेपासून ती आम्ही एंट्री सुरू करणार आहे सर्वप्रथम डॉक्युमेंट्स चेकिंग होईल वेट मेजरमेंट चे त्याच्यामध्ये पात्र ठरला उमेदवार तर त्याला शंभर मीटर नंतर सोळाशे मीटर नंतर गोळा फेट असे तीन इव्हेंट त्याच्यामध्ये राहतो एकूण पन्नास गुण फिजिकलचे राहतो आणि त्यामध्ये नंतर तो क्वालिफाय करणार कि किमान पन्नास टक्के मार्क्स याच्यामध्ये आले पाहिजे म्हणजे पन्नास टक्के मिनिमम ट्वर्टी पाहिजे आणि एकूण वॅकेन्सीचे दहा पॅट्ट एवढ्या उमेदवारानंतर लेखीमध्ये आपण परीक्षा क्वालिफाय करणार आहोत आणि त्याच्यानंतर लेखीची डेट अनुभिक्स नाही आहे कारण ते पूर्ण महाराष्ट्राची एकच डेट असते समान झाल्यानंतर लेखीची डेट याच्यामध्ये राहणार आहे त्याच्यामध्ये सर्व गॅरेटर साठी महत्वाची सूचना आहे की त्यांनी त्याचे ऍडमिट कार्ड तसेच त्या सोबत लागणारे इतर सर्व डॉक्युमेंट्स जसा ऍडमिट कार्ड जो प्रवेश पत्र आहे आधार कार्ड किंवा ओळखचा पत्र आधार कार्ड कार्ड ड्रायव्हिंग लायसन्स पॅन कार्ड वेगळा

हे सगळे त्यांनी आणले पाहिजे तसेच जो ड्रायव्हर साठी उमेदवार आहे त्यांनी जो ड्रायव्हिंग लायसन्स चा पण प्रमाणपत्र सोबत आणला पाहिजे ओरिजिनल मध्ये था. आणि तसेच पाच मिनिमम पासपोर्ट साइज फोटो हो सर्वांनी आणले पाहिजे जर हे नसले तर अर्ली मॉर्निंग धावपाळ खूप होईल आणि त्या कॅन्डिडेटला उशीरा होऊ शकते तसेच सर्वांना आवाहन की लवकर पोहोचले पाहिजे कारण जो आला अगोदर त्याची तसा तसे त्या डिटेल बनवून आम्ही ग्राउंड सुरू करणार आहे आ, आ, तर जनरली कॅन्डिडेट्स असतो की अर्ली मॉर्निंग आले की फ्रेश माइंड मध्ये असतो आणि ऊन पण कमी असते ऍक्च्युअली जर तो पावसाचा वातावरण असल्यामुळे ऊन एनीवेज कमी आहे पण तरी सर्वांना आवाहन आहे की लवकर आले पाहिजे त्यासाठी आम्ही योग्य तो बंदोबस्त चार डीवायसपी इतर तीस अंदाजे पोलीस अधिकारी करीब एकशे कर्मचारी पन्नास मंत्रालय कर्मचाऱ्यांचा मोठा बंदोबस्त लावलेला आहे मी या आम्ही स्वतः राहणारच आहे आणि पूर्णपणे पारदर्शक राहील यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा व्हिडिओ कॅमेरा प्रत्येक इव्हेंटच्या प्रत्येक स्टेपचा म्हणजे चेस्ट वेगळा कॅमेरा राहणार हाईट वेगळा कॅमेरा राहणार डॉक्युमेंट पडताळण्यासाठी वेगळा कॅमेरा राहणार तिकडे शंभर मीटर सोळाशे मीटर तिकडे सीसीटीव्ही कॅमेरे फिट राहणार आपले गोळा प्रत्येक सी कॅमेरा द्वारे रेकॉर्डिंग दुवा होणार तसेच आपण RFID टेक्नॉलॉजी से मदद नहीं सगळे रनिंग चे, चे दोगे इवेंट कवर करना आहे सो दैट इवन मिली सेकंड माइक्रो सेकंड पर्यंत त्याच्यामध्ये रीडिंग राहील कारण तो ट्रेडिशनल स्टॉप वॉच जो आपण घेतो त्याच्यामध्ये मध्ये कधीकधी तक्रार येतात की तो ह्यूमन एरर असू शकते की एका व्यक्तीने थोडा 1 सेकंड उशिरा दाबली किंवा 1 सेकंड अगोदर दाबली तर हा टेक्नॉलॉजी असल्यामुळे तो जो RFID चा टाइम आहे त्याचा पॅरलली आपण चेकिंग साठी सीसीटीव्ही कॅमेरे पण बसवणार आहे जर कोणाला काही डाऊट आहे तर आपण त्याला लगेच त्याच ठिकाणी सीसीटीव्ही बघून त्याची व्हेरिफिकेशन पण तो करू शकतो कॅमेरे आणि तशी फॅसिलिटी आपण ठेवणार आहे पूर्णपणे पारदर्शक राहील याची पूर्ण खात्री आम्ही करत आहोत त्यामुळे डेली मी या डिस्प्लेसी स्वतः ग्राउंडवर हजर राहणार आहे कोणीही सर्व कॅंडिडेटला आव्हान आहे जर कुठला कोणी सांगतो की आ, तो काही मदत करू शकतो किंवा काही पैशाचा काही लालच दिला तर अजिबात त्याच्या बली पडू नको आणि जर कोणी तसा सांगत आहे तर डायरेक्ट मला एस पी ला आणि आम्ही तुम्हाला नंबर फॉर्म एस पी अँटी करप्शनचे डिवाय एस पी आमच्या पोलीस कंट्रोल रूम किंवा आमची पी एन सी बीचा नंबर वगैरे आहे प्रेस नोट सोबत आहोत तुम्ही संपर्क करा जर कोणीही बाहेरचा याच्यात आहे कोणी कोचिंग वाला असू शकतो कोणी रिटायर्ड पोलीस असू शकतो रिटायर्ड क्लर्क असू शकतो कोणी सर्विंग पोलीस असू शकतो सर्विंग क्लर्क असू शकतो कोणी असू शकतो जर कोणीही असा लालच देतो तर शंभर टक्के मी खात्रीशीर सांगतो तो तुम्हाला फसवत आहे त्याच्या बळी पडू नको आणि जर आमच्या निराशा झाला तर तो पण आरोपी होणार तुम्ही पण आरोपी होणार आणि एकदा फसले की पूर्ण करिअर संपू द्या त्याच्यानंतर कुठलीच बर्दीमध्ये बसता येणार नाही त्यासाठी सर्व कॅन्डिडेट आव्हान आहे अशा कुठलाही लालच बळी पडू नको तसेच दोन काढून याच्यामध्ये सूचना आहे